स्वागत आहे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बिग ब्रेकिंग न्यूज, या क्षणाची महत्त्वाची बातमी, बोर्डाचा सर्वात मोठा निर्णय, दहावी बारावी बोर्ड परीक्षे नवीन वेळापत्रक जाहीर, वेळापत्रकात बदल. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे, 21 फेब्रुवारीपासून बोर्डाची द्विसत्रीय परीक्षा सुरू होणार आहे. यात बोर्डाचे जे वेळापत्रक आहे ते त्यांनी कनिष्ठ महाविद्यालयांना दिलेले आहे, तसेच त्यांच्या वेबसाईटवरती प्रदर्शित करण्यात आले आहे. 2 सत्रात पेपर होतात. मॉर्निंग शिफ्टसाठी तुम्हाला 2:10 असा वेळ वाढवून दिलेला आहे, 10 मिनिटं जास्त दिलं शेवटी जे अगोदर देत होते. आणि इव्हिनिंग शिफ्ट 21 फेब्रुवारी इंग्लिश हा पेपर आहे, 22 फेब्रुवारी हिंदी हा मॉर्निंग शिफ्टमध्ये होणार आहे, 23 फेब्रुवारी रोजी मराठी जे 8 भाषेमध्ये बालभारती पुस्तक छापते त्या भाषेत होणार आहे पेपर. 29 फेब्रुवारी रोजी केमिस्ट्री आहे आणि दुपार शिफ्टमध्ये पॉलिटिकल सायन्स हा विषय म्हणजे राज्यशास्त्र हा राहणार आहे. 2 मार्च रोजी मॅथेमॅटिक्स हा विज्ञान शाखेसाठी हा विषय असेल, त्याचा पेपर होईल. 5 तारखेला मॉर्निंग शिफ्टमध्ये कॉपरेशनचा पेपर आहे. 6 मार्च रोजी बायोलॉजीचा पेपर आहे. 7 March book keeping and accountancy evening shift 3 ते 6. 9 March 2024 geology and economic evening शिफ्टमध्ये. 15 मार्च जिओग्राफी फर्स्ट शिफ्टमध्ये, लक्षात ठेवा, म्हणजे मॉर्निंग शिफ्टमध्ये होणार आहे. आणि 16 तारखेला हिस्ट्री हा विषय राहणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला मी सविस्तरपणे जे वेळापत्रक आहे ते सांगितलेलं आहे. हे वेळापत्रक बोर्डाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आहे आणि कनिष्ठ महाविद्यालयात देण्यात आलेलं आहे. आपली व्हिडिओ ह्या तथ्यावरती आधारित आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.